टाळी वाजवा. आ शिव कल्याणी मातु भवानी, शिव कल्याणी मातु भवानी, जय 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 हे वीणा पाणी, जय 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 हे वीणा पाणी, जय जय
जय हे वीणा पाणी, जय जय हे वीणा पाणी.
सत स्वरों की तू महारानी, वेदों ने भी महिमा न जानी, आज सुरों के दीप जगा दी, रोम रोम संगीत जगा दे, बोलन घुंघरू बाज पायलिया, झूम रही है सारी नगरिया, जय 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 हे वीणा पाणी, जय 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 हे वीणा पाणी, जय
जय जय जय हे वीणा पाणी, जय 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 हे वीणा पाणी.
शिव कल्याणी मातु भवानी, शिव कल्याणी मातु भवानी, जय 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 हे वीणा पाणी, जय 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 हे वीणा पाणी. सर्वांनी टाळी वाजवून भजन करायचं. ज्यांना हात आहे त्यांनी टाळी वाजवायची, ज्यांना म्हणता येईल त्यांनी म्हणायचं. आणि आजच्या कीर्तनामध्ये जर चुकारपणा केला आणि पुढच्या तारखेच्या आजच्या पुढच्या असलेल्या महिन्यातल्या 5 तारखेपर्यंत कोणाचे हातपाय जर दुखायला लागले, तोंडाला काही झालं तर मी जबाबदार. राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम. बोला सर्वांनी, बोला सर्वांनी.
राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम, राधे श्याम श्याम.
राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम.
राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम, राधे श्याम श्याम.
सीता राम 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 सीता राम राम राम. टाळी टाळी.
राम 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 सीता राम राम.
सीता राम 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 सीता राम राम राम.
श्यामसुंदराच्या देव भक्तांच्या संतांच्या हनुमंतरायांच्या चरणाला वंदन करत असताना ज्या महात्म्यांच्या माध्यमातून या नामयज्ञाची परंपरा चालू झाली त्या सर्व महात्म्यांच्या चरणाला वंदन करतो. गेली 7 दिवस ज्ञानेश्वरीचं पारायण असेल, हरिपाठ असेल, नियमाचं भजन असेल, काकडा असेल, जी काही सांप्रदायिक सेवा केली असेल, आजच्या असलेल्या दिंडी पालखी दिंडीमध्ये जी काही असलेली सगळ्यांनी सहभागी होऊन जो आनंद देण्याचा प्रयत्न केला असेल त्या सर्व वारकरी बांधवांच्या चरणाला वंदन करतो. गेली 7 दिवसामध्ये या धर्मकार्याला लागणाऱ्या योगदानामध्ये छोट्यातल्या छोट्या योगदानापासून मोठ्या मोठ्या ज्यांचं दातृ त्या सगळ्या दातृत्व व्यक्तीच्या चरणाला वंदन करत असताना कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्यासमोर बसलेल्यामध्ये माझ्यापेक्षा विधिवत या अधिकारी समोर असलेली परिचित अपरिचित महाराष्ट्र या सर्वांच्या चरणाला वंदन करतो. कीर्तनाच्या साथीला राम लक्ष्मणाची जोडी असणारे जवळ सुंदर प्रकारचे मृदंगवादक त्यांच्या चरणाला वंदन करतो. अधिकार संपन्न पेटीवादक त्यांच्या चरणाला वंदन करतो. गोकुळात कृष्ण परमात्म्याने संगत कोणाची केली? महादेव म्हणून जर आपल्याला मोठं व्हायचं असेल तर संगत लहानाची केली पाहिजे, संगत गरिबाची केली पाहिजे. आपणही मोठं होत धर्म टिकल्याशिवाय राहणार नाही. चला हे पटत नसेल तर संत ऐका. मंडपात आल्यानंतर तुम्ही मला कुठे फोटो घालायला सांगितला? मंडपात आल्यानंतर मी फोटो कुठे घातला? फोटोने हार कुठे घातला? राजा. अरे हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. अरे दुनियेचा कारभार अभिवृद्धी केला प्रखरच्या प्रपंचात आमच्या त्या बेहेशानं गृहशामध्ये भावाच्या समर्थकांनी वाटून टाकण्याचा प्रयास आणि प्रयत्न केला. जवळच्या असलेल्या रक्ताच्या नात्यांच्या व्यक्तीच्या माध्यमातून आमच्यावरती वेगळ्या प्रकारचं अरिष्ट संकट आलं. आई वडिलांनी हेच आमचं दैवत म्हणा. वयाच्या 16 वर्षी रायरेश्वराच्या शिवलिंगावरती करंगळी कापावा, महाराष्ट्रातल्या असलेल्या आई कुलदेवी तुळजा भवानीला साकडं घालावा आणि या महाराष्ट्रातल्या असलेल्या 18 पगड जातीतल्या सर्व गोर गरीब असलेल्या माझ्या मावळ्यांना एकत्रित करून या महाराष्ट्रातला धर्म टिकवण्याचा प्रयास आणि प्रयत्न करणार जर कोण असेल तर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज असावा. ज्या राजांना जाणता राजा म्हटलं जातं, त्या राजांनी श्रीमंताची संगत न करता लहानाची केली, गरिबाची केली. म्हणून तर म्हटलंय काय, एकच राजा एकच किल्ले शिवनेरी वर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जर म्हटले नाही तर पुढचा जन्म कुठं? पाकिस्तान. एकच राजा जन्माला, एकच राजा जन्माला, किल्ले शिवनेरी वर. छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं नाव राजा किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एक राजा पुराणा हात उंच. एकच राजा शिवनेरीवर. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. राजांनी या महाराष्ट्राचा धर्म टिकवला, पण संगत कोणाची केली? छोट्याची का मोठ्याची? अरे भगवानराव, छोट्याची का मोठ्याची? बोला ना, छोट्याची का मोठ्याची? देव आपलं प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला. काला स्वर्गाधिक देवांना मिळाला नाही, पण काला देवाच्या संगतीत राहणाऱ्या साध्या गोपाळांना मिळाला. का मिळाला? त्याचं कारण आहे, गोपाळांनी देवावर प्रेम करावा आणि देवानी गोपाळांवरती प्रेम करावा. हे प्रेम एकदा झालं का काला झाल्याशिवाय राहणार आपला काला. व्यक्तीवरती केलेल्या प्रेमाला लोभ म्हणतात. हॅलो हॅलो, विठाला विठाला विठाला. व्यक्तीवरती केलेल्या प्रेमाला लोभ म्हणतात, वस्तूवरती केलेल्या प्रेमाला आसक्ती म्हणतात. व्यक्तीवरती केलेल्या प्रेमाला लोभ म्हणतात, वस्तूवरती केलेल्या प्रेमाला आसक्ती म्हणतात. आणि माझ्या भगवान परमात्म्यावरती केलेल्या प्रेमाला माझ्या मायबापानं भक्ती, भक्ती आणि भक्ती म्हणतात. ज्या दिवशी तुम्ही देवावर प्रेम कराल, देव तुमच्यावरती प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. नाम भगवान का जो, नाम भगवान का जो दिल से लिया करते हैं, उन्हीं भक्तों से प्रभु प्यार किया करते हैं, उन्हीं भक्तों से प्रभु प्यार किया करते हैं.
उन्हीं भक्तों से प्रभु प्यार किया करते हैं, उन्हीं भक्तों से प्रभु प्यार किया करते हैं.
नाम भगवान का जो, नाम भगवान का जो, नाम भगवान का जो दिल से लिया करते हैं, उन्हीं भक्तों से प्रभु प्यार किया करते हैं, उन्हीं भक्तों से प्रभु प्यार किया करते हैं.
उन्हीं भक्तों से प्रभु प्यार किया करते हैं, उन्हीं भक्तों से प्रभु प्यार किया करते हैं.
जो देवा प्रेम करतो, देव त्याच्यावर प्रेम करतो.
नाम भगवान का जो दिल से लिया करते हैं, उन्हीं भक्तों से प्रभु प्यार किया करते हैं. असं नाही पटायचं, अर्ध्या मिनिटात उत्तर देतो. आपल्या सर्वांच्या हिंदू लोकांच्या घरात जे कुलदैवत आहे त्यातलं मुख्य दैवत कुठलं? आज वार काय आहे?
खंडोबा.
हा, कोणाचा वार?
खंडोबा.
खंडोबाचा. धन्यवाद. वा, खंडोबाला बायका किती सगळ्या अशा आहे, बरोबर आहे ना? बरं, ते बाहेरून जे दुसरं दिसतं जे काळ्या रंगाचं, त्याचं नाव काय? मडकं. ते मडकं कोण बनवतं? कुंभार. वा, टाळ्या वाजवल्या पोरांसाठी. या गणोरेच्या लेकरांना कळालं कोण बनवतं मडकं? कुंभार. बरं चला आता ते मडकं कुंभार दादानी बनवलं. ते 3.5 हाताचं तुमचं माझं मडकं कोणी बनवलं? कोणी? देवाने. वा, क्या बात आहे. ते मडकं आता काल्याच्या कीर्तनाला शेवटला काय करायचंय? मग हे सुद्धा एक दिवस काय होणार आहे? मी काला सांगायला आलोय, बाकी काही सांगणार नाही. हे सुद्धा फुटणार आहे, हे सुद्धा. पण त्याच्या आतमध्ये काय आहे? लाही आणि अजून दही. दही कशापासून बनवतात? डायरेक्ट ताक. दही कशापासून बनवतात? दूध. दूध कोण देत? अजून अजून अजून. गणोरेच्या या लेकरांना मी लाख लाख धन्यवाद देतो. का देतो याचं कारण सांगतो. या लेकरांना कळतंय का दही बनवायचं असेल तर काय लागतंय? दूध लागतंय. पण या देशाची इतकी वाईट परिस्थिती आहे, ज्याला शेतीची अजिबात अक्कल नाही तोवर कृषी मंत्री आहे. विठ्ठल. बरं पोरांना चला आता दही मला चप्पल काढून ठेवू ना. दही स्वच्छ असतं का अस्वच्छ? बरं स्वच्छ. लाही हलकी असती का जड? हलकी. हलकी लाही कशामध्ये एकत्रित केली? मडक्यात. म्हणून काय झालं? काला. म्हणून काय आलं? हे सगळं कशामध्ये आहे? मडक्यात. आता ऐका उत्तर. ती चप्पल बाजूला ठेव ना. सत्कार समारंभ आहे काय तिने माझा? ठेवा आडुशाला ठेवा. बरं, तुम्ही ज्या जागेवर बसला ती जागा चांगली आहे का वाईट आहे? कशी आहे? तुम्ही घातलेली कपडे कशी आहे? हा, तुमचं घर कसं आहे? तुम्हाला जेवाय कसं लागतं? झोपाय कसं लागतं? मग कृष्णाने आपल्या सगळ्यांवरती कृपा करावा आणि आपला काला गोड व्हावा असं जर वाटत असेल तर आपण वागलं कसं पाहिजे?
अय सप्त्याची वर्गणी न देणाऱ्या लबाडांनो, आमच्याकडनं सांगतोय कसं वागलं पाहिजे. दही कसं आहे? दही स्वच्छ आहे का अस्वच्छ? निर्मळ मन जन सोय न पावा, निर्मल मन जन सोय न पावा, मोही कपट छल छिद्र न पावा, मोही कपट छल छिद्र न पावा, मोही कपट छल.
दुश्मनी.